शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शिक्षकांच्या प्रलंबित प्रकरणाबाबत शासनाच्या उदासीनतेवर हायकोर्टाने सरकारला चांगलेच सुनावले. विना अनुदानित ते अनुदानित शाळांमध्ये शिक्षकांची व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंबंधी उच्च न्यायालयाच्या वेगवेगळ्या खंडपीठाने तेच तेच आदेश देऊनही त्याच मुद्द्यावर शिक्षक, शाळा व्यवस्थापन उच्च न्यायालयात दाद मागत असल्याने उच्च न्यायालयाने राज्य सरकार व शिक्षण विभागाच्या उदासीन वृत्तीवर टीका केली. मुंबई, औरंगाबाद, नागपूर या तिन्ही खंडपीठापुढे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंबंधी दहा हजाराहून अधिक याचिका प्रलंबित आहेत. राज्य सरकारच्या उदासीनतेमुळे समाज, शाळा व्यवस्थापन, शिक्षकांचे नुकसान होत आहे. न्यायालयाचे खेटे मारण्यासाठी येणारा खर्च चांगले शिक्षण देण्यासाठी खर्च केला जाऊ शकतो, अशा शब्दात न्यायालयानं सरकारला सुनावले आहे. न्यायालयाने कायद्याची स्थिती स्पष्ट केल्यानंतर आणि सरकारने ती स्वीकारल्यानंतरही संबंधित शिक्षणाधिकारी तीच तीच चूक का करतात? न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे पालन करण्यास ते टाळतात. त्यामुळेच एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून शिक्षणाधिकाऱ्याविरोधात शंभर अवमान याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. ही परिस्थिती गंभीर असून न्यायालयाचा वेळ, सरकारचा पैसा वाया जात आहे. त्याच त्याच मुद्द्यावर सरकार शिक्षकांना व शाळा व्यवस्थापनाला न्यायालयाचे दरवाजे ठोठवायला सांगून त्यांची एक प्रकारे छळवणूक करत आहे, असे निरीक्षण न्यायमूर्ती नितीन जामदार व न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठाने नोंदवले आहे. याबाबत न्यायालयाचे म्हणणे असे आहे की शिक्षण विभागातील सर्वच प्राधिकरणे त्यांच्या विषयात पारंगत आहेत. त्यामुळे त्यांच्या दुर्लक्षामुळे त्यांनी न्यायालयाचा आदेशाचा विचार केला नाही असे म्हणू शकत नाही. त्यांच्या या वागण्यामुळे न्यायालयात अवमान याचिका दाखल करण्यात येतात. त्यामुळे आम्ही आता स्पष्ट करतो की कोणी त्यांच्यापुढे न्यायालयीन आदेशाचा हवाला दिला तर त्यांच्याकडे ते दुर्लक्ष करणार नाहीत. न्यायालयीन आदेश स्वीकारायचा नसेल तर तशी कारणे ते देतील, अन्यथा त्यांनी न्यायालयाचा अवमान केला असे मानण्यात येईल. शिक्षणाधिकाऱ्यांच्या वर्तणुकीमुळे नाहक न्यायालयात याचिका दाखल करण्यात येत आहेत. किमान यापुढे तरी राज्यातील संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी न्यायालयाचा अवमान होणार नाही आणि शिक्षकांची पिळवणूक होणार नाही याची गांभीर्याने दखल घेतील.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.